नमस्कार, मी डॉक्टर Sarvade. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे बोलीभाषा आणि बोलीभाषेचं स्वरूप. मित्रांनो, आजच्या या टॉपिकच्या माध्यमातून आपण बोलीभाषेबद्दलची जी संकल्पना आहे ती संकल्पना आपण नीट समजावून घेणार आहोत. जी बोलीभाषा आपण दररोज बोलत असतो, दैनंदिन जीवनामध्ये जिचा आपण वापर करत असतो, त्या भाषेचं नेमकं स्वरूप काय असतं त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. तेव्हा चला तर मग आपण आपल्या मुख्य टॉपिककडे वळूया. मित्रांनो, बोलीभाषा आणि प्रमाण भाषा हे दोन शब्दप्रयोग आपल्या कानावरती या लेक्चरच्या माध्यमातून पडणार आहेत. किंबहुना आपल्याला हे दोन्ही शब्दप्रयोग कदाचित आपल्या वाचनात आले असतील किंवा कुणाकडून ते ऐकलेलेही असतील, तरीसुद्धा आपल्या अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून आपण ही संकल्पना नीट समजावून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडे साधारणपणे भाषेचे दोन प्रकार पाहायला मिळतात. एक असते प्रमाण भाषा आणि दुसरी असते बोलीभाषा. जी भाषा आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरत असतो, बोलत असतो, आपल्या समाजामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या मित्रामध्ये जी भाषा आपण दररोज वापरत असतो ती भाषा आपली बोलीभाषा असते. आणि जी भाषा आपण वेगवेगळ्या परिपत्रकामधून वाचत असतो, एखाद्या पुस्तकातून वाचत असतो, एखाद्या वर्तमानपत्रातून वाचत असतो, तेव्हा ती भाषा ही प्रमाण भाषा असते. का तर ती सर्वांना कळावी. आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो कारभार आहे तो आपल्या प्रमाण मराठी भाषेतून चालतो. मग ही प्रमाण मराठी भाषा कुठे कुठे बोलली जाते, कुठे कुठे तिचा वापर होतो, तर जेवढी म्हणून सरकारी कार्यालये आहेत, खाजगी कार्यालये आहेत, न्यायव्यवस्था आहे, कायदा व्यवस्था आहे, शिक्षण क्षेत्र आहे, वृत्तपत्र क्षेत्र आहे, अशा प्रत्येक ठिकाणी ही प्रमाण भाषा आवश्यकतेनुसार वापरली जाते. पण बोलीभाषेचं तसं नाही. बोलीभाषा ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण आपल्या गरजेनुसार, आपल्या आवश्यकतेनुसार आपण ती वापरत असतो. आपण बोलीभाषांचा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की जगामध्ये बोलींची संख्या ही सर्वात जास्त आहे आणि प्रमाण भाषेची संख्या जर आपण मोजली तर ते आपल्याला कमी दिसेल. कारण प्रमाण भाषा या अनेक नसतात, तर त्या एकच असतात. आपल्या महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रमाण मराठी ही एकच भाषा आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जर बोलीभाषांची संख्या मोजली तर ती आपल्याला पंधरा ते वीसच्या घरामध्ये तिची संख्या दिसेल. म्हणजे आपण आता कोकणामध्ये आहोत, कोकणामध्येच आपल्याला मालवणी पाहायला मिळते, आपल्याला आगरी पाहायला मिळते, आपल्याला कोकणी पाहायला मिळते, आपल्याला डोंगरी पाहायला मिळते, ऐकायला मिळते. म्हणजे बोलीभाषांची संख्या ही राज्यानुसार, प्रदेशानुसार, देशानुसार ही अधिकाधिक असू शकते. आपल्या महाराष्ट्रामध्ये अहिराणी बोली बोलली जाते, खानदेशी बोली बोलली जाते, वऱ्हाडी बोली बोलली जाते, सोलापुरी बोली, कोल्हापुरी बोली, पुणेरी बोली, अशा आणखीन काही बोलींची नावं मला सांगता येतील. मला आपल्याला हे पटवून द्यायचं आहे, समजून द्यायचं आहे, समजावून सांगायचं आहे की भारतामध्ये आप जगामध्ये बोलींची संख्या ही सर्वात जास्त आहे. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर ती वीस ते पंचवीसच्या घरामध्ये जाते. मग आपण भारताचा विचार केला तर तिची संख्या आणखीन वाढू शकते. जगाचा विचार केला तर तिची संख्या आणखीन वाढू शकते. म्हणजे आपण या निष्कर्षाप्रत येऊ शकतो की जगामध्ये बोलींची संख्या ही सर्वात जास्त आहे आणि प्रमाण भाषेची संख्या ही कमी आहे. आता या बोलीभाषेबद्दल काही अभ्यासकांनी अभ्यास केलेला आहे. अनेक बोलीभाषांचा अभ्यास अभ्यासकांनी केलेला आहे. त्यांची मतं मात्र फार वेगळी आहेत. कारण आज काही प्रदेशामध्ये बोली या मरणासन्न अवस्थेमध्ये आहे, त्या मरणप्राय अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून बोलीच्या अभ्यासकांनी लोकांना आवाहन असं केलं की आपल्या बोलीभाषा टिकल्या तरच आपल्या भाषा टिकतील. बघा ते काय म्हणतात, आपल्या बोलीभाषा टिकल्या तर आपल्या भाषा टिकतील आणि आपल्या भाषा टिकल्या तर आपली संस्कृती टिकेल आणि आपली संस्कृती टिकली तर आपली सामाजिक व्यवस्था टिकेल आणि सामाजिक व्यवस्थेतील मूल्यव्यवस्था टिकेल. म्हणजे बघा, भाषा अभ्यासकांनी आपल्याला किती महत्त्वाचं आवाहन केलेलं आहे की समाज जिवंत राहायचा असेल, समाजातली मूल्यव्यवस्था जिवंत राहायची असेल, समाजाची संस्कृती जिवंत राहायची असेल तर आपली बोलीभाषा ही टिकली पाहिजे. बोलीमध्ये अनेक गुणवैशिष्ट्ये असतात. बोलीमध्ये वाक्प्रचार असतो, बोलीमध्ये म्हणी असतात, लोकगीतं असतात, लोकगी लोककथा असतात आणि हे बोलीचं खास असं वैशिष्ट्य असतं. तुम्ही जर कोकणामध्ये अनेक विवाहाला तुम्ही जात असता, विवाह पाहत असतात, हळदीचा जर कार्यक्रम पाहिला तर एखादी म्हातारी बाई धवळा गीत गाते. आता ही धवळा गीत जे असतं ती ते धवळा गीत हे पारंपरिक भाषेमध्ये असतं, बोली भाषेमध्ये असतं. कारण बोली भाषेमध्ये एक ओढ असते, एक आकर्षण असतं, एक जवळीकता असते. ते बोल आपल्या कानावरती पडू लागले की आपल्याला आकर्षण वाढू लागतं, आपण भावनिक होतो. म्हणजे बोली भाषेमध्ये हा जो खजिना आहे वाक्प्रचारांचा, म्हणींचा, लोकगीतांचा, लोककथांचा, हा खजिना तुम्हाला प्रमाण भाषेमध्ये अजिबात पाहायला मिळणार नाही. तो खजिना फक्त आणि फक्त तो बोली भाषेमध्येच पाहायला मिळतो. आणि ही बोली भाषा कित्येक पिढ्यापासून चालत आलेली असते. आपल्याला आजीनं सांगितलेली गोष्ट आपण आपल्या पुढच्या पिढीला सांगतो, ती पुढची पिढी त्याच्या पुढच्या पिढीला सांगते. म्हणजे लोककथा ह्या मौखिक परंपरेनं बोलीच्या माध्यमातून त्या पुढं पुढं सरकत असतात. तेव्हा मित्रांनो, बोलीभाषा हे मानवाच्या जीवनाचं जगण्याचं एक अविभाज्य भाग आहे. बोलीभाषा हे त्या त्या प्रदेशाचं एक वेगळेपण आहे, एक वैशिष्ट्य आहे. आपली जी लोकसंस्कृती असते, आपल्या ज्या परंपरा असतात, आपले जे कुलाचार असतात, आपल्या ज्या चालीरीती असतात, त्या सगळ्या गोष्टी आपण बोलीभाषेतूनच व्यक्त करत असतो आणि त्याचा प्रत्ययसुद्धा आपल्याला बोलीभाषेतूनच आपल्याला अनुभवता येतो. तेव्हा मित्रांनो, मानवाच्या जीवनामध्ये बोलीचं जे स्थान आहे ते स्थान प्रमाण भाषा कधीही घेऊ शकत नाही.
अलीकडच्या कालखंडामध्ये इलेक्ट्रॉनिक चक्क्या आल्या, त्याच्यामुळं जात्यावरती दळण दळणं हे कालबाह्य झालं. पण पूर्वीच्या कालखंडामध्ये जात्यावरच्या ओव्या ह्या बोलीभाषेतून गायल्या जात असत. लग्नातले धवळे, मी मगाशीच उदाहरण दिलं, दशावतारी नाटकातले संवाद, तमाशातली मावशी, तमाशातला पेंद्या, हे हे सगळेजण, ही सगळी पात्र आपल्या बोलीभाषेच्या माध्यमातून व्यक्त होत असत. म्हणजे बोलीभाषा हे ही तुमच्या जीवनाचा एक भाग बनून राहिलेली असते. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमचा सगळा परिसर हा बोलीभाषेनं व्यापलेला असतो. तेव्हा बोलीभाषा म्हणजे नेमकं काय, तिची एखादी व्याख्या आहे का? तर होय, या ठिकाणी बोलीभाषेच्या मी दोन व्याख्या सांगणार आहे. पहिली व्याख्या अशी आहे की ज्या भाषांना कोणतीही लेखन परंपरा नाही, बघा मी काय म्हणतोय, ज्या भाषांना कोणतीही लेखन परंपरा नाही, ज्या भाषा मौखिक परंपरेच्या माध्यमातून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं संक्रमित होतात त्यास बोलीभाषा असे म्हणतात. किती सोपी व्याख्या आहे बघा. म्हणजे ज्या भाषामध्ये कोणत्याही प्रकारचं लेखन होत नाही, अलीकडच्या कालखंडामध्ये ते लेखनसुद्धा होऊ लागलेलं आहे. आगरी कादंबरी आली, आगरी कथा आली, आगरी कविता आली, आली की नाही? हो. तेव्हा बोलीची व्याख्या अशी केली जात असे की ज्या भाषांना कोणत्याही प्रकारची लेखन परंपरा नाही, ज्या भाषा केवळ आणि केवळ मौखिक परंपरेच्या, म्हणजे काय, तोंडाच्या माध्यमातून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं संक्रमित होत होत्या, अशा भाषांना आपण बोलीभाषा असे म्हणत होतो. दुसरी एक व्याख्या या ठिकाणी सांगितलेली आहे. काय आहे व्याख्या? व्याख्या अशी आहे की वेगवेगळ्या मुलखातून किंवा वेगवेगळ्या प्रदेशातून बोलली जाणारी जी स्थानिक भाषा असते त्या स्थानिक भाषेला आपण बोलीभाषा असे म्हणतो. म्हणजे जी आपली स्थानिक भाषा असते, ज्याला आपण कधी कधी म्हणतो लोकल भाषा, म्हणजे वेगवेगळ्या मुलखातून किंवा वेगवेगळ्या प्रदेशातून जी स्थानिक भाषा बोलली जाते त्या भाषेला बोलीभाषा असे म्हणतात. तेव्हा मित्रांनो, आतापर्यंतच्या या विवेचनातून बोलीभाषेचं जे क्षेत्र आहे, बोलीभाषेचा जो प्रवास आहे, बोलीभाषेची जी संकल्पना आहे ती आपल्याला नीट समजली असावी असं मी गृहीत धरतो आणि पुढच्या मुद्द्याकडं वळतो. पुढचा मुद्दा असा आहे की बोलीभाषेचा उगम कसा झाला आणि बोलीभाषेचं नेमकं स्वरूप कसं आहे. मित्रांनो, बोली ही कशी जन्माला येते तर अभ्यासक असं म्हणतात की शेकडो वर्षाच्या प्रवासातून, शेकडो वर्षाच्या प्रवासातून आणि मानवाच्या दैनंदिन व्यवहारातून बोलीभाषा या उगम पावत असतात आणि बोलीभाषा या विकसित होत असतात. म्हणजे बोलीभाषांचा जन्म कसा होतो तर शेकडो वर्षाच्या प्रवासातून होतो. तो काय आज उद्या किंवा दोन तीन दहा पन्नास दिवसामध्ये बोलीभाषा ही जन्माला येत नसते. दुसरी गोष्ट अशी की बोलीभाषा ही तिथल्या समाजाची एक अभिव्यक्ती असते. त्या अभिव्यक्तीला खास असा साज असतो. त्या बोलीभाषेला त्या त्या समाजाची एक वेगळी अशी झालर असते असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा बोलीभाषा ही त्या त्या समाजाची केवळ अभिव्यक्ती नसते तर त्या त्या समाजाचे सगळे पैलू त्या बोलीभाषेतून अभिव्यक्त होत असतात. मित्रांनो, आणखीन एक बोलीभाषेचं वैशिष्ट्य फार महत्त्वाचं आहे, ते असं की बोलीभाषेमध्ये जे शब्द असतात, बघा मी काय म्हणतोय, बोलीभाषेमध्ये जे शब्द असतात ते शब्द हे दुसऱ्या भाषेतून घेतलेले नसतात, तर त्याच भाषेमध्ये ते उगवलेले असतात, जन्मलेले असतात, त्यावर अनेक संस्कार झालेले असतात आणि त्या संस्कारातून ते शब्द विकसित झालेले असतात. म्हणजे बोलीभाषेत ते शब्द हे दुसऱ्या भाषेतून स्वीकारलेले अजिबात नसतात. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की विशिष्ट बोलीमधून विशिष्ट परिसर व्यक्त होतो, विशिष्ट परिसर व्यक्त होतो, विशिष्ट संस्कृती व्यक्त होते आणि विशिष्ट मानसिकता सुद्धा त्या त्या बोलीतून समोर येत असते. म्हणजे एखादा घाटावरचा माणूस तुमच्या परिसरामध्ये आला, प्रदेशामध्ये आला तर तुम्ही लगेच म्हणता की हा घाटी आहे.
समजा एखादा कोकणातला माणूस घाटावर गेला तर घाटावरचा माणूस म्हणतो की हा कोकणी आहे. का? तर त्याच्या अभिव्यक्तीतून, त्याच्या बोलीभाषेतून ही सगळी संस्कृती, ही सगळी मानसिकता समोर येत असते. दुसरं वैशिष्ट्य असं की बोलीमध्ये जातीनुसार आणि प्रदेशानुसार फरक पडत असतो. ही गोष्ट खरी आहे. म्हणजे आज आपल्या प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत आणि त्या त्या जातीमध्ये आपल्याला वेगवेगळा स्तर दिसून येतो. प्रदेशानुसार सुद्धा आपल्याला बोलीभाषेमध्ये फरक जाणवत असतो. आणखीन एक बोलीभाषेचं स्वरूप सांगताना आणखीन एक फार महत्त्वाचं वैशिष्ट्य या ठिकाणी सांगावं लागेल, ते म्हणजे बोलीभाषेमध्ये ज्या म्हणी असतात, जे वाक्प्रचार असतात, त्या वाक्प्रचारामधून, त्या म्हणीमधून आपल्याला समाजाची नीती अनीती समजते. समाजातल्या रूढी परंपरा, समाजातले मानवी स्वभाव, उपहास असेल, एखाद्याला एखाद्याचा विनोद करायचा असेल, अपमान करायचा असेल तर आपण बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी बोलतो, वाक्प्रचार बोलतो, उपहासात्मक बोलतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या बोलीभाषेतून बोलत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलताना आपल्याला एक सुटसुटीतपणा पाहायला मिळतो. म्हणजे बोलीभाषेमध्ये जे वाक्प्रचार आहेत, ज्या म्हणी आहेत, जी लोकगीतं आहेत, ज्या लोककथा आहेत, या सगळ्या लोककथामधून आपल्याला त्या त्या समाजाची रूढी परंपरा समजते, त्या त्या समाजातली नीती अनीती समजते. ही गोष्ट मला वाटतं फार महत्त्वाची आहे. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की बोलीभाषेमधून ज्या म्हणी व्यक्त झालेल्या आहेत किंवा ज्या म्हणी बोलीभाषेमध्ये आहेत त्या काय करत असतात, तर मोजक्या शब्दामध्ये मोठा आशय ते व्यक्त करत असतात. आणि काही अभ्यासकांनी तर असं म्हटलेलं आहे की म्हणी किंवा वाक्प्रचार म्हणजे बोलीभाषेचा एक खजिनाच आहे. मित्रांनो, या बोलीभाषा आपल्याला प्रेमात पाडतात, आपल्यावर मायेची पाकर घालतात, आपल्याला आकर्षित करतात. तेव्हा बोलीभाषा ही काही यांत्रिक गोष्ट नसते, तर बोलीभाषा ही एक जिवंत गोष्ट असते, रसरशीत गोष्ट असते, ती एक नैसर्गिक गोष्ट असते. आणि ही बोलीभाषा लोक सहजासहजी सोडत नाहीत. म्हणजे मी जेव्हा मी माझ्या कुटुंबामध्ये जातो, मी माझ्या गावामध्ये जातो, तेव्हा मी माझी बोलीभाषा मनापासून बोलतो.
म्हणजे बोलीभाषा बोलणं लोक सहजासहजी सोडत नाहीत. का? तर बोलीभाषा हा माणसाच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग असतो. कारण त्याला बोलायला सोपं वाटत असतं, त्याला बोलायला सुटसुटीत वाटत असतं आणि म्हणून मित्रांनो माणूस आपल्या बोलीला जपत असतो, आपल्या बोलीला वाढवत असतो, आपल्या बोलीला एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं संक्रमित करत असतो. पण आजची अवस्था फार वाईट आहे. आज या जागतिकीकरणाच्या या परिप्रेक्ष्यामध्ये, या जाळ्यामध्ये आपल्या बोलीभाषा मरू लागलेल्या आहेत का? संपू लागलेल्या आहेत का? संपू लागलेल्या आहेत का? याचा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. कारण अभ्यासक असं म्हणतात की जगाच्या पाठीवर अनेक बोलीभाषा आज मरणासन्न अवस्थेत आहेत, त्या मरू लागलेल्या आहेत. आणि जाता जाता दुसरी एक गोष्ट मला या ठिकाणी सांगणं आवश्यक वाटतं, ते असं की बोलीभाषा आणि प्रमाण भाषा यांचा एक वेगळेपणा आपल्याला जरूर दिसतो, पण या दोन्ही भाषेबद्दल आपल्या मनामध्ये जे गैरसमज आहेत ते आपण काढून टाकले पाहिजेत. कारण जी प्रमाण भाषा असते ती प्रमाण भाषासुद्धा पूर्वी कोणती तरी एक ही बोलीभाषाच होती. कोणत्या तरी एका बोलीभाषेलाच प्रमाण भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. तेव्हा प्रमाण भाषा श्रेष्ठ आणि बोलीभाषा कनिष्ठ असा भेद सुद्धा करणं चुकीचं आहे. आपल्या मनामध्ये जर असे काही गैरसमज असतील तर ते गैरसमज काढून टाका. प्रमाण भाषा यासाठी अस्तित्वात आलेली आहे की संपूर्ण राज्याचा कारभार संपूर्ण राज्याला कळावा, जनतेला कळावा आणि म्हणून त्यासाठी कोणती तरी एक भाषा असावी की जी भाषा सर्वांना समजेल, सर्वांना कळेल आणि म्हणून प्रमाण भाषा ही तयार करण्यात आलेली आहे, निर्माण करण्यात आलेली आहे. पण आपली बोलीभाषा ही आपण मनापासून बोलली पाहिजे, मनापासून ती टिकवली पाहिजे. तिच्या टिकवण्यासाठी आपण जरूर प्रयत्न केले पाहिजेत. तेव्हा मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण बोलीभाषा म्हणजे काय आणि बोलीभाषेचं नेमकं स्वरूप काय याविषयी सविस्तर माहिती पाहिली. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.